Hello everyone, मी वैष्णू तुम्हा सगळ्यांचं ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमी या चॅनलवर स्वागत करते. आणि आज आपण बघूया एक मोठी अपडेट. ती आली आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका पुणे यांच्याद्वारे सहाय्यक शिक्षक व पदवीधर शिक्षक यांच्यासाठी काय तात्पुरत्या स्वरूपात आहे, टेम्पररी बेसिसवर तुम्हाला काय आलं आहे, ऑफलाईन अर्ज तुम्ही भरू शकता. ठीक आहे. आणि याची माहिती कुठे दिलेली आहे, www.pcmcindia.government.in या वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला याची इन्फॉर्मेशन मिळून जाईल. आणि जर तुम्हाला हे PDF पाहिजे असेल तर आमच्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा तुम्हाला हे मिळून जाणार. ठीक आहे. आता आपण बघूया की पदसंख्या किती आहे आणि काय काय डिटेल्स याच्यामध्ये दिले आहे. तर टोटल 327 पदांसाठी ही भरती आलेली आहे आणि 3 माध्यमांसाठी तुम्ही हा फॉर्म फिल करू शकता. ठीक आहे. आणि लक्षात ठेवा, हा फॉर्म तुम्हाला ऑनलाईन भरता येणार नाही, तिथे जाऊनच तुम्हाला तुमचा अर्ज द्यायचा आहे. ठीक आहे. आता आपण बघूया काय काय आहे. तर 2 पदे आहे, सहाय्यक शिक्षक आणि पदवीधर शिक्षक. तर मराठी माध्यमामधून ज्यांचं शिक्षण झालं असेल त्यांच्यासाठी टोटल आहे 245 पदे. त्याच्यामध्ये सहाय्यक शिक्षकांसाठी आहे 151 पदे आणि पदवीधर शिक्षकांसाठी किती आहे 94. ठीक आहे. असे टोटल 245 पदांची भरती इथे आली आहे. आणि उर्दू माध्यमातून ज्यांचं शिक्षण झालं असेल त्यांच्यासाठी किती आहे 66. ठीक आहे. सहाय्यक शिक्षक 33 आणि पदवीधर शिक्षक 33 असे टोटल 66. ठीक आहे. आता बघूया आपण हिंदी माध्यमातून किती पदे आहेत. तर हिंदी माध्यमातून एकूण 16 पदे आहे. ठीक आहे, 16 पदे आहे. सहाय्यक शिक्षक 5 आणि पदवीधर शिक्षक 11 असे टोटल 16. ठीक आहे. आता याच्यामध्ये इम्पॉर्टंट डेट काय लक्षात ठेवायची तुम्हाला की चालू कधी होत आहे आणि लास्ट डेट काय आहे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. तर स्टार्ट डेट आहे कधीपासून तुम्ही फॉर्म तिथे जाऊन देऊ शकता, ते आहे 1/4/2024 ते 16/4/2024 सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत. ठीक आहे. त्यांनी इथे सांगितलंच आहे बघा, समक्ष अर्ज मागविण्यात येत आहे. ठीक आहे. आणि कशा शैक्षणिक वर्ष 2024-25. ठीक आहे. आणि केवळ 11 महिन्याच्या कालावधीसाठी ही भरती आलेली आहे. टेम्पररी बेसिसवर तुम्हाला जर पाहिजे असेल हा जॉब तर तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे. तर मराठी माध्यमातून शिक्षण झालेल्या उमेदवारांकरता आवश्यक पदे 245. ठीक आहे. शैक्षणिक अर्हता एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय पाहिजे याच्यासाठी, तर बघा HSC D.Ed. ठीक आहे. आणि सहाय्यक शिक्षकांसाठी काय पाहिजे क्वालिफिकेशन, एज्युकेशनल क्वालिफिकेशन किंवा शैक्षणिक अर्हता आपण ज्याला म्हणतो ते आहे HSC D.Ed. आणि जागा किती 152.
पदवीधर शिक्षकांसाठी आहे HSC D.Ed, BSc B.Ed विज्ञान विषय, HSC D.Ed, BA B.Ed भाषा विषय 93 जागा आहे. अशा टोटल किती जागा आहे? 245 जागा आहे. आणि त्यांनी काय दिलं? आरक्षण दिलं मराठी माध्यमांसाठी. काय रिझर्वेशन, कसं रिझर्वेशन आहे त्यांनी इथे दिलेलं आहे. तर बघा, अनुसूचित जातीसाठी 13%, अनुसूचित जमातीसाठी 7%, विजा अ 3, भज ब 2.5, भज क 3.5, भज ड 2%, विमा प्र 2%, इमा ब 19%, आ दु ग 10%, SEBC 10%, खुला 28% असं टोटल 100% रिझर्वेशन इथं दिलेलं आहे, आरक्षण असं दिलेलं आहे आणि त्याचा तपशील इथे दिलेला आहे दोन्ही पोस्टसाठी, उपशिक्षक आणि पदवीधरसाठी. ठीक आहे, आपण पुढे बघूया. बघा, उर्दू माध्यमातून ज्यांचं शिक्षण झालं आहे त्यांच्यासाठी 66 पदे आहे. ठीक आहे, आता बघा सहाय्यक उपशिक्षक, ठीक आहे, त्यांच्यासाठी काय आहे? HSC D.Ed qualification काय पाहिजे? HSC D.Ed 33 पदे आहे. ठीक आहे, आणि पदवीधर शिक्षकांसाठी काय क्वालिफिकेशन पाहिजे? HSC D.Ed, BSc B.Ed विज्ञान विषय 33 जागा आहे. ठीक आहे, किंवा HSC D.Ed, BA B.Ed भाषा किंवा समाजशास्त्र विषय. ठीक आहे, आणि टोटल जागा किती आहे? 66. आणि सेम इथे पण काय दिलं आहे त्यांनी? आरक्षण दिलं आहे. आरक्षणचा हा बॉक्स तुम्ही बघू शकता, तुम्ही चेक करू शकता. सेम दिला, अनुसूचित जातीसाठी किती राहील, अनुसूचित जमातीसाठी किती राहील, SEBCसाठी किती राहील, खुल्या प्रवर्गासाठी किती राहील, असं त्यांनी आरक्षणचा इथे तक्ता दिलेला आहे. तसंच हिंदी माध्यमातून ज्यांचं शिक्षण झालं आहे त्यांच्यासाठी किती पदे आहे? 16 पदे आहे. ठीक आहे, 16 पदे आहे. तर बघा HSC D.Ed, आता इथे एज्युकेशन क्वालिफिकेशन सेम आहे सगळ्या पदांसाठी. सहाय्यक उपशिक्षक यांच्यासाठी काय पाहिजे? HSC D.Ed, फक्त पदे वेगवेगळी आहे, 11 पदे आहे. आणि पदवीधर शिक्षकांसाठी किती पाहिजे? HSC D.Ed, BSc B.Ed विज्ञान विषय, HSC D.Ed, BA B.Ed भाषा समाजशास्त्र. ठीक आहे, आणि जागा किती आहे? 16 आहे. टोटल जागा किती आहे? 16 आहे. आणि अशा किती आहे? 11 आणि 5. ठीक आहे, आता आपण बघूया आरक्षण. सेम तक्ता तुम्हाला दिसेल आणि आरक्षणचे डिटेल दिल्या, फक्त इथे काय जागा कमी जास्त होणार, बरोबर आहे ना? ठीक आहे, आता त्यांनी काही इथे पॉइंट्स, काही अटी व शर्ती दिलेल्या आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलंय की तुम्हाला काय काय डॉक्युमेंट जोडायचे आहे इथे त्यांनी पूर्ण सांगितलेलं आहे. बघा, शाळा सोडल्याचा दाखला, धारण केलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता विषयक प्रमाणपत्र, पदविका, D.Ed B.Ed पदवी प्रमाणपत्र, गुणपत्रक, अनुभव प्रमाणपत्र, तसेच इतर आवश्यक प्रमाणपत्र, ठीक आहे, व कागदपत्राच्या सत्यप्रती सादर करणे बंधनकारक आहे. हे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे पाहिजेच पाहिजे. ठीक आहे, आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला बाकी डॉक्युमेंट्स तिथे जोडायचे नाही आहे, हे लक्षात ठेवा. हे त्यांनी लास्टमध्ये पण ही टीप दिली आहे की तुम्हाला याच्या व्यतिरिक्त कुठलेच डॉक्युमेंट जोडायचे नाही आहे. ठीक आहे, आता इथे ना त्यांनी एक फॉर्मॅट दिला आहे, ठीक आहे. बघा, उमेदवाराने करावयाचा अर्जाचा नमुना यांनी दिला आहे आणि माध्यम मराठी, उर्दू, हिंदी तिन्ही माध्यमांसाठी काय सेम नमुना आहे, ठीक आहे. इथे तुम्हाला तुमचा पासपोर्ट फोटो लावायचा आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर इथे काय जाहिरात दिनांक वगैरे ते फिल करायचं आहे, आपलं माध्यम, ज्या पदासाठी आपल्याला अर्ज करायचा आहे ते, ठीक आहे, पदवीचा विषय, नाव, आपला ॲड्रेस, मोबाईल नंबर, लिंग, जन्मतारीख, जात आणि इथे तुमचे काय एज्युकेशनल डिटेल्स, ठीक आहे, कधी तुम्ही कोणती डिग्री घेतली, कितव्या वर्षी घेतली, किती मार्क्स मिळाले, किती पर्सेंटेज मिळाले, हे तुम्हाला इथे फिल करायचं आहे. अनुभव प्रमाणपत्र असेल तर ते हो नाही. आणि त्यांनी काय म्हटलं, सत्यप्रत तिथे पाहिजे आहे तुम्हाला, ठीक आहे. म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्ही कॅरी करणं गरजेचं आहे, ठीक आहे. हे सगळं अर्जदाराची सही, अर्जदाराचे नाव, ठीक आहे. हे पहा, इथे तुम्ही बघू शकता, इथे त्यांनी म्हटलं टीप, आवश्यक कागदपत्राव्यतिरिक्त अनावश्यक कागदपत्रे जोडू नये, ठीक आहे. हे तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, काय काय डॉक्युमेंट्स तिथे त्यांनी सांगितले आणि तेच डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथे अटॅच करायचे आहे. मी परत एकदा सांगते, ही जी भरती आहे ही टेम्पररी बेसिसवर आहे, 11 महिन्यासाठी आहे आणि तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येणार नाही, तिथे जाऊनच तुम्हाला काय करायचं, फॉर्म सबमिट करायचा आहे, ठीक आहे. आता आपल्या ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमी यांच्याद्वारे शिक्षक पात्रता भरती याच्यासाठी एक कोर्स लॉन्च करण्यात आला आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय मिळणार बघा, IBPS पॅटर्नप्रमाणे सगळा जो कोर्स आहे तो शिकवला जाणार, तसेच टेस्ट सिरीज आणि ICDS विषय पण तुम्हाला काय करणार आहे, शिकवला जाणार आहे. आता आपला हा जो ही जी बॅच आहे याच्यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार, तर व्हिडिओ जे आहे ते तुम्ही डाउनलोड करून कधी पण तुमच्या वेळेप्रमाणे बघू शकता, तुम्हाला जेव्हा फ्री वेळ मिळेल तेव्हा, ठीक आहे. आणि अनलिमिटेड व्हिडिओज बघू शकता, ठीक आहे. त्याच्याप्रमाणे तुम्हाला ई नोट्स, फ्री PDFs हे मिळणार, टेस्ट सिरीज मिळणार. आणि जर तुम्हाला काही क्वेरी असेल, काही डाऊट्स असेल, काही विचारायचं असेल कोर्सविषयी, तर काय करायचं, इथे हा नंबर दिला आहे, या नंबरवर कॉल करायचा, 8010457760 या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. या व्यतिरिक्त अनेक कोर्सेस आपल्या अकॅडमीवर अवेलेबल आहे, जसं पोलीस भरती आहे, फोरेन्सिक बॅच आहे, आरोग्य भरती बॅच आहे. ज्या ज्या बॅचची माहिती तुम्हाला पाहिजे आहे ती तुम्ही या नंबरवर कॉल करून घेऊ शकता, ठीक आहे. तर अशाच नवीन नवीन अपडेट्ससाठी आणि इतर माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you so much.